नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. प्रियकरानं महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयामध्येच काम करणाऱ्या मोनिका निर्मळ हिची निर्घृणपणे हत्या केली आणि तिचा मृतदेह शेतात पुरून ठेवला. आरोपी शेख इरफान शेख पाशाला पोलिसांनी या प्रकरणामध्ये अटक केली आहे. मोनिका जालना येथून रोज संभाजीनगर इथे ये जा करीत होती. गेल्या वर्षभरापासून शेख सोबत तिचे प्रेम संबंध होते. सहा फेब्रुवारी रोजी शेखनं तिला आपल्या शेतात नेलं आणि तिथेच तिची निर्घृणपणे हत्या केली. तसंच तिचा मृतदेह शेतातील एका पडक्या खोलीमध्ये जाऊन पुरला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि हत्या केल्याचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित आणि विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना आणि इतर दिग्गज कलाकारांना सोबत घेऊन छावा चित्रपट अखेर प्रदर्शित झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य कथेवर आधारित छावा हा बहुप्रतीक्षित चित्रपट होता आणि त्यानं आता प्रेक्षकांच्या मनात ठसा सोडलेला आहे. चित्रपटाची ग्रँड ओपनिंग झाली, त्यानंतर प्रेक्षकांनी चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर सोशल मीडियावर त्याची प्रशंसा सुद्धा केली. पहिल्याच दिवशी छावानं भारतात तेहतीस पूर्णांक एक कोटी रुपये आणि जागतिक स्तरावर पन्नास कोटी रुपयांची कमाई केली. निर्मात्यांनी याबाबत आकडेवारी शेअर केलेली आहे. लक्ष्मण उतेकर यांनी चार वर्षांच्या अथक परिश्रमानं या चित्रपटाचं निर्माण केलं असून त्यासाठी तब्बल एकशे तीस कोटी रुपये खर्च केले. चित्रपटानं जास्तीत जास्त लोकांना प्रेरित केलेला आहे आणि ऐतिहासिक घटना असण्याबद्दल देखील प्रेक्षकांनी अभिप्रेत असा आपला अभिप्राय सुद्धा दिलेला आहे आणि सर्वांनाच छावा हा चित्रपट खूप आवडतोय. त्यामुळे छावा चित्रपट पाहण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांची गर्दी जमतीये. इगतपुरीतील तळेगाव शिवारातील न्यूयॉर्क विलामध्ये पोलिसांनी मध्यरात्री धाड घालून एकोणीस लाख रुपये हस्तगत केले. या कारवाईत अठरा जणांवर जुगार आणि दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा छापा टाकला. यावेळेस अठरा करोड एकोणसत्तर लाख चारशे पन्नास रुपये तसंच महागड्या गाड्या, विदेशी दारू हस्तगत करण्यात आली आहे. या कारवाईत सिने दिग्दर्शक आणि फिल्म इंडस्ट्रीतल्या काही जणांचाही समावेश असून अठरा जणांना यात अटक केले. या कारवाईमुळे जुगार आणि दारूचे गुप्त रॅकेट सुद्धा आता समोर आलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे पीएचडी तज्ज्ञ, लाल किताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार.
एकूण सात हजार संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता. आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. अठरा मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री पीएचडी तज्ञ यांना सात चार दोन शून्य आठ चार तीन सात शून्य नऊ या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकमध्ये एका धक्कादायक फसवणुकीचा पर्दाफाश झालेला आहे. संगणकात बिघाड झाल्याचं सांगत अमेरिकन नागरिकांची तब्बल दोनशे चाळीस हजार डॉलरची फसवणूक करण्यात आली आहे. अमेरिकन नागरिकांना नोटिफिकेशन पाठवून त्यांना व्हायरसची माहिती देऊन दुरुस्तीच्या नावाखाली मोठी रक्कम लुटली गेली आहे. नाशिकच्या अश्विन नगर येथील एक कॉल सेंटर या फसवणुकीचा केंद्रबिंदू होता. पोलिसांनी छापा टाकून यामध्ये आठ जणांना ताब्यात घेतले आणि बारा लॅपटॉप, तेरा मोबाईल सर्व्हर जप्त केलेत. आरोपींमध्ये पालघर, मुंबई, ठाणे या भागातील रहिवासी आहेत. सायबर पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश केला असून या फसवणुकीत दोन लाख चाळीस हजार डॉलरचा ऐतिहासिक गंडा उघडकीस आणलेला आहे. याबाबतचा पुढील तपास सुरू आहे. श्रीरामपूर महाबळेश्वर महामार्गावर नांदूर परिसरात अपघात झालेला आहे. श्रीरामकडून महाबळेश्वरच्या दिशेनं जाणाऱ्या स्कॉर्पिओ गाडीला एका दुचाकीस्वारानं अचानक धडक दिली आणि चालकानं गाडी वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र स्कॉर्पिओ गाडीनं तीन ते चार वेळा पलट्या घेतल्या आणि एका खड्ड्यात जाऊन ती गाडी उलटली. यामध्ये गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून स्कॉर्पिओ मध्ये बसलेले पाच तरुण यामध्ये जखमी झाले. त्यातील दोघांची प्रकृती ही चिंताजनक आहे, त्यामुळे त्यांना नाशिक इथे उपचारासाठी हलवण्यात आलंय. इतर तिघांना प्रवरा हॉस्पिटल लोणी इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस माझा न्यूजचे प्रतिनिधी गणेश तिसगावकर, नाशिक. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.